गणेशाचा सोहळा रंगला, या इच्छापूर्ती गणेशाचा सोहळा रंगला. पाहण्या तुला भक्त येथे जमला, कांदिवली समता नगरला. पाहण्या तुला भक्त येथे जमला, कांदिवली समता नगरला. पाहण्या तुला भक्त येथे जमला, कांदिवली समता नगरला.
इकडे बघा.
आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले अंकन. मी तुका नाही झाली गुणवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हेच मागणे करू तुझी सेवा, जन्मोजन्मी हेच मागणे करू तुझी सेवा. आले विघ्न दूर करावे गजानना देवा. हे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती गजानना देवा करावा विघ्नावर्तावा, गणपती गजानना देवा करावा विघ्नावर्ता, करावा विघ्नावर्तावा, करावा विघ्नावर्तावा, गणपती गजानना देवा करावा वर्तावा. गजानना गजानना सांभाळ आपले भक्तजना, गजानना गजानना सांभाळ आपले भक्तजना. विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठल रखुमाई. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया वरद.
मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया. मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया गिरिजात्मज मोरया. मोरया मोरया गिरिजात्मज मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया एकदंत मोरया. मोरया मोरया एकदंत मोरया. मोरया मोरया भालचंद्र मोरया. मोरया मोरया भालचंद्र मोरया. मोरया मोरया गौरी तनया मोरया. मोरया मोरया गौरी तनया मोरया. मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया. मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
दरबारमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर लगेचच विसर्जन मिरवणूक होणार आहे. तरी विभागातील सर्व गणेश भक्तांनी या विसर्जन सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे. ज्या गणेश भक्तांना फळझाडांची लागवड करायची आहे, या गणेश भक्तांनी स्टेजजवळ फळझाडं घेऊन जावीत ही विनंती आहे.
सी मिस्टेक रहिवासी संघातील सर्व पदाधिकारी मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. कांदिवलीचा इच्छापूर्ती माघी गणेशोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करत आहोत. इच्छापूर्ती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जे जे मित्र मंडळातील सर्व सदस्य या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत.
तुम्ही घ्या, तुम्हाला घ्या.
कांदिवलीचा इच्छापूर्ती माघी गणेशोत्सव.
उपस्थित सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज या ठिकाणी कांदिवलीचा इच्छापूर्ती सार्वजनिक माघी गणेशोत्सव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी श्री गणपती गजाननाचं आगमन झालंय आणि आजचा हा दहावा दिवस आहे. खऱ्या अर्थाने चौदा वर्ष ही अविरत अशी त्यांची सेवा चालू आहे आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी हा दिमागदार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आणि त्याचप्रमाणे सर्व भाविकांना या ठिकाणी महाकुंभाची सुद्धा पर्वणी आहे आणि त्यांची टॅगलाईनच ही आहे की महाकुंभाची पर्वणी इच्छापूर्तीच्या चरणी. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत सन्माननीय सद्गुरू मित्रमंडळ आणि त्यांचे आयोजक आणि अध्यक्ष या विभागातील लाडकं व्यक्तिमत्व सन्मान्य श्री शेखर दादा शेरे यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी मला ज्यांनी आमंत्रित केलं ते सन्माननीय सोमनाथ सावंत यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. त्याचबरोबर या सद्गुरू मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, मित्रमंडळी, शेजारी पाजारी या सर्वांना त्रिवार धन्यवाद देतोय. आजच्या या कांदिवली इच्छापूर्ती चॅरिटेबल ट्रस्ट सुद्धा आभार मानतोय. त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे शेखर दादा यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. त्या परमेश्वराची प्रार्थना करतोय की त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती परमेश्वराने लवकरात लवकर पूर्ण करावी. त्यांच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतोय. या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय शेखरजी शेरे, उपाध्यक्ष नवनाथ सदस्य, सचिव विजय परमार, खजिनदार अक्षय पाटील, उत्सव प्रमुख जया मुल्ला, महिला अध्यक्ष सौ अमिता पटेल, महिला सचिव सौ वर्षा शेखर शेरे, महिला उत्सव प्रमुख आहेत सन्माननीय सौ विजया कोलते या सर्व पदाधिकाऱ्यांचे त्याचबरोबर इतर सर्व कार्यकारी मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. आणि पुनश्च एकदा पुनश्च एकदा संपूर्ण जगताचा आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, विद्येचा आराध्य दैवत सरस्वती मातेला वंदन करून, अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, माझे ग्रामदैवत श्री भरतेश्वरा चरणी नतमस्तक होऊन, माझी कुलस्वामिनी आई भवानी चरणी नतमस्तक होऊन, माझी मूळ भूमिका देवी सातेरी चरणी नतमस्तक होऊन, आई गावदेवीचा कृपा आशीर्वाद घेऊन, या इच्छामूर्तीचा आशीर्वाद घेऊन, हैसरल्या जागेवाल्याक नमस्कार करून, मायबा भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून आजच्या या हरिभजनास सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. गुरुनेई मोक्षधामा, गुरुज्ञानाची सुरुवात, गुरु अज्ञानाचा अंत, गुरु अनन्ये स्मरावा, गुरुचिंतने आठवावा, गुरु माझा योगी राणा, गुरु माझा योगी राणा, गुरु माझा योगी राणा, गुरु माझा योगी राणा, गुरुचरणी श्रद्धा हीच गुरु दक्षिणा, गुरुचरणी श्रद्धा हीच गुरु दक्षिणा, हीच गुरु दक्षिणा, हीच गुरु दक्षिणा. जय जय गुरुदेव दत्त दिगंबर, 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 जय जय गुरुदेव दत्त दिगंबर. हरी म्हणा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आनंदाचा कंद उभा परमानंद. खरंच बाबा, या ठिकाणी आनंदाचा कंद. आजच्या रात्रीमध्ये जे काही नामस्मरण होणार आहे त्याचं खऱ्या अर्थाने पुण्य आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळणार आहे. खरोखर घेतोय.
आणि हे विसर्जन करण्यासाठी एक बाप्पा
आज हजारो किलोमीटर जाऊन आपल्याला महाकुंभाची पर्वणी अनुभवता आली असती, पण या ठिकाणी एवढा मोठा, खरोखर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सर्व सदस्य यांच्या वतीने त्या मंडळाचे अध्यक्ष सुनील कामत झाले, कामत झाले ते सर्व
खरोखर बघा, सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक श्री अमर विधाते यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा श्री काशी विश्वनाथ दरबार, एकदा त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ही मनमोहक रूप ज्या गणपतीचं आपल्याला बघायला मिळतंय ते साकारलंय मूर्तिकार श्री सन्मान्य रतन आंबेरकर. आणि खऱ्या अर्थाने महाकुंभाची पर्वणी, हे नाम, हा धर्म, ही पूजा अर्चा, हा सत्संग हा का महत्वाचा आहे? आज या ठिकाणी नामस्मरण चाललंय कारण सत्ययुगात ध्यान, जी काय चार युग होऊन गेली त्या प्रत्येक युगामध्ये परमेश्वराला प्रसन्न करून घ्यायचा एक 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 मार्ग होता. सत्ययुगामध्ये काय होतं तर ध्यान होतं, ध्यानात बसलो देव पावलो. त्रेतायुगामध्ये यज्ञ, द्वापार युगामध्ये पूजा, आणि ह्या कलियुगामध्ये काय असेल तर ते नाम आहे मंडळी, नाम. मग ते नामस्मरण या भजनाच्या माध्यमातून असू दे, कीर्तनाच्या माध्यमातून असू दे, किंवा सत्संगाच्या माध्यमातून असू दे, प्रवचनाच्या माध्यमातून असू दे, नामस्मरण होणं गरजेचं आहे या कलियुगामध्ये. आणि या नामस्मरणाला खऱ्या अर्थाने पसंती जर कोणी दिली असेल तर या सद्गुरू मित्रमंडळाने एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. कारण नवविधा भक्तीमध्ये जे काही भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत त्यामध्ये श्रवण भक्तीला अनन्यसाधारण महत्व दिलेलं आहे. म्हणून सांगितलं की आमच्यापेक्षा श्रेष्ठ मायबा भजन रसिक आहात तुम्ही आहात. आम्ही हय बसत बेमियाच्या गटापासून किती जरी आराटलो बोवाटलो तरी त्याचा उपयोग काय नाही, तुम्ही श्रेष्ठ आहात. म्हणून हा एवढा कार्यक्रम करणं ह्याच्यासाठी पूर्वजन्माची पुण्याई लागते. माणसाचं कर्म चांगलं पाहिजे. कारण पूर्वी कसं होतं बघा, मागच्या जन्मी करा पुढच्या जन्मी भरा, पण या कलियुगात तसं नाही. ह्या जन्मी करा ह्या जन्मी भरा. तुम्ही जर धर्म कराल ना तर त्या परमेश्वराकडे तुम्हाला मागावं लागणार आहे. पण माणसाचं जर कर्म चांगलं असेल ना तर त्या परमेश्वराला तुम्हाला नक्कीच द्यावं लागणार आहे मंडळी. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज या शेखर शेरदादांच्या कार्यक्रमातून आपल्याला बघायला मिळतंय. आणि या कर्माचं उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्या वेळेला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई ही चार भावंड ज्या वेळेला पहिल्यांदा पंढरपुरामध्ये आली, विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर त्यांना फार आनंद झाला. आणि त्या विठ्ठलाच्या रूपाचं वर्णन करत असताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताईला ज्ञानदेव म्हणतायत, अगं मुक्ते रूप पाहता लोचणी सुख झाले हो साजणी. मग ती मुक्ताई म्हणते, अरे दादा विठ्ठलाचं रूप पाहिल्यानंतर तुम्ही आनंदी झालात, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलीने किती छान आणि उत्तम उदाहरण देऊन पटवून दिलं बघा. ज्ञानोबा माऊलीने काय सांगितलं, अगं मुक्ते बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुमची जर पूर्वजन्मीची जर पुण्याई असेल ना तरच तुमच्या मनामध्ये ईश्वराची आवड उत्पन्न होणार आहे. आणि एवढ्या अशा भरगच्च अशा कार्यक्रमांचं तुम्ही आयोजन करू शकणार आहात आणि या नीती धर्माचं आचरण करू शकणार आहात, नित्यनेमाने ईश्वराची उपासना करू शकणार आहात. का? कारण पूर्वजन्मीची पुण्याई. आणि या कलियुगामध्ये जर ईश्वराची आवड उत्पन्न व्हायची असेल, ह्या इच्छापूर्तीची सेवा घडायची असेल तर त्यांनी तीन मार्ग सांगितले. काय? एक म्हणजे नीती धर्माचं आचरण, नित्य नियमाने ईश्वराची उपासना आणि शुद्ध मनाने जर का तुम्ही जीवनाची वाटचाल कराल ना तर याही जन्मी तुम्हाला ईश्वराची आवड उत्पन्न होणार आहे. आणि म्हणून पुढे जाऊन त्यांनी सांगितले की सर्व सुखाचे आगर तो विठ्ठलच आहे, पण तो केवळ मूर्तीत नसून या संपूर्ण चराचरात भरलेला आहे, चराचरात भरलेला आहे मंडळी. म्हणून एकदा पुनश्च एकदा या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. गणेशाचा सोहळा रंगला, या इच्छापूर्ती गणेशाचा सोहळा रंगला, पाहण्या तुला भक्त येथे जमला, कांदिवली समता नगरला, पाहण्या तुला भक्त येथे जमला, कांदिवली समता नगरला, पाहण्या तुला भक्त. तेवढी दाद द्यावी तेवढी कमी आहे, कारण ही एकी महत्वाची आहे म्हणजे एकी.
एखाद्या गावाचा किंवा एखाद्या मंडळाचा जर विकास करायचा असेल ना, तर त्यासाठी चार जण महत्वाचे असतात. एक म्हणजे पैसा, ज्याच्याकडे पैसो आहे त्याने मंडळासाठी पैसो द्यावा. ज्याच्याकडे कष्ट आहे त्याने मंडळामध्ये जाऊन कष्ट करा. ज्याच्याकडे वेळ आहे त्याने मंडळासाठी जाऊन वेळ द्या. पण ज्याच्याकडे ह्या तिघांपैकी कायच नाही ना, त्याला निदान गप्प तरी बसा. कारण पहिल्या तिघांची कधीच अडचण नसते, पण ज्याच्याकडे कायच नाही त्याचीच वळवळ जास्त असते आणि हीच वळवळ तुमच्या विकासाची चळवळ मोडीत काढते. म्हणून अशांपासून लांब राहिलं पाहिजे. कारण रावण ज्यावेळेला मृत्यूशी झुंज देत होता त्यावेळेला तो प्रभू रामचंद्रांना एक चांगली गोष्ट सांगून गेला. काय? अरे मी तुझ्यापेक्षा कितीतरी गोष्टीमध्ये मोठा होतो, वयाने, ताकदीने, बुद्धीने. एवढंच नव्हे तर माझं कुटुंब सुद्धा तुझ्यापेक्षा मोठं होतं, तरी सुद्धा या युद्धामध्ये मी हरलो आणि तू जिंकलास. का? कारण माझा भाऊ माझ्या विरोधात होता आणि तुझा भाऊ तुझ्या बरोबर होता. म्हणजे ही एकीची ताकद आहे. आणि म्हणून या सद्गुरू मित्र मंडळासाठी त्यांच्या एकीला मी या ठिकाणी सलाम करतो. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही एकी तुमची अबाधित राहावी अशी त्या इच्छापूर्तीच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि तुमच्यासाठी जर बोलायचं झालं तर काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात, भावनाचे बंध हे नेहमी जुळत नसतात. मिळतात येथे माणसे लाखो हजारोनी, मिळतात येथे माणसे लाखो हजारोनी, पण या आमच्या शेखर शेरे दादांसारखी माणसं, या सद्गुरू मित्र मंडळासारखी माणसं रोज मिळत नसतात. त्यासाठी योगायोग असावे लागतात, योगायोग असावे लागतात, योगायोग असावे लागतात. देवा दरबार हा तुझा भाविकांनी सजला पहा, या इच्छापूर्ती येथे जमला कांदिवली समता नगरला. देवा दरबार हा तुझा भाविकांनी सजला पहा, देवा दरबार हा तुझा भाविकांनी सजला पहा. या इच्छापूर्ती गणेशाचा सोहळा रंगला, या इच्छापूर्ती गणेशाचा सोहळा रंगला. पाहण्या तुला भक्त येथे जमला कांदिवली समता नगरला. आनंदाने मनोभावे करती पूजा अर्चा, पाहुनी कार्यक्रम होते घरोघरी चर्चा. आनंदाने मनोभावे करती पूजा अर्चा, पाहुणी कार्यक्रम होते घरोघरी चर्चा. बघा, आनंदाने मनोभाव गेली चौदा वर्ष हा अविरत कार्यक्रम चालू आहे मंडळी. आजचा हा दहावा दिवस आहे, पण तेवढ्याच जोमाने, तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्या जल्लोषाने या ठिकाणी हा कार्यक्रम सादर होतोय. हे सहज सोपं शक्य नाही, त्यासाठी तसे संस्कार महत्वाचे लागतात.
कांदिवली मित्र मंडळ या मंडळातील सर्व सदस्य पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
आयुष्यामध्ये तुम्ही संपत्ती किती कमवा, पण संतती जर नालायक असेल ना तर कमवलेली संपत्ती जायला वेळ लागणार नाही.
कांदिवलीचा इच्छापूर्ती मंडळातील आमचे सहर्ष स्वागत. मंगलवाणी मित्र मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचं मंडळातील सहर्ष स्वागत.
पण तीच जर संतती लायक असेल ना तर संपत्ती कमवायला सुद्धा वेळ लागणार नाही मंडळी.
साळवी मामा, वायकर काका, साहेब, सर्वांचं मंडळातील सहर्ष स्वागत करतो.
म्हणून आयुष्यामध्ये संततीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण भक्तांमध्ये श्रेष्ठ भक्त म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो तो म्हणजे भक्त प्रल्हाद. एका दैत्य कुळात त्याचा जन्म झाला, पण जन्मताच मुखामध्ये नारायण नामाचा जप. पण बापाला ते पटलं नाही, त्याने कड्यावरून ढकलून दिलं. उकळत्या तेलात भजी तळतात तसं तळल्यान. एवढंच नाही तर हत्तीच्या पायाखाली सुद्धा दिलं, पण त्यातून सुद्धा तो तरला का? कारण काय, त्याच्या मुखामध्ये अखंड नारायण नामाचा जप होता. आणि या ठिकाणी लक्ष द्या.
कांदिवलीचा इच्छापूर्ती आहे, त्यांना पवित्र गंगाजल देऊन या साळवी परिवाराचा या ठिकाणी सन्मान होतोय. सुंदर असं भंडाऱ्याचं नियोजन दुर्गा कॅटरच्या वतीने गजानन साळवी, गौरांग साळवी आणि वर्षभर जेवढे सुद्धा मंडळाच्या जे कार्यक्रम आयोजित केले जातात त्या ठिकाणी जेवण पुरवण्याचं काम गजानन दादाच्या वतीने केलं जातं, त्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो. खूप खूप आभार दुर्गा कॅटरचे सर्व.